नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या चॅनलवर. मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान होणार सून मी या घरची या मालिकेतून ती घराघरात जाऊन पोहोचली. तेजश्री आणि शशांक केतकर यांच्या जोडीला फुल स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन या दोन्ही स्क्रीनवर खूपच पसंती मिळाली आहे. मात्र काही काळातच दोघे वेगळे झाले. परंतु आता घटस्फोटाच्या नंतर ९ वर्षांनी तेजश्री प्रधान पुन्हा लग्न करण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया तेजश्री प्रधानला दुसरा पतीविषयी, तो कोण आहे आणि कसा पाहिजे. दुसरे लग्न करण्या अगोदरच तेजश्री प्रधान म्हणाल्या की लग्नासाठी मला फारच स्थळ येत नाहीत. मला कुटुंब आवडतं, मला कुटुंबात राहायला आवडतं, मला कुटुंब हवं आहे. योग्य स्थळ आणि जबाबदार मुलगा मिळाला की मी लवकरच लग्न करण्याचा निर्णय घेईन. लग्न या शब्दाचा आदर करणारा, शांत, रुबाबदार, माझी बडबड ऐकून घेणारा नवरा असा मला हवा आहे, कारण बोलायला मला फार आवडते. मी पार्टी करणारी मुलगी नाही, मला कुटुंबाबरोबर वेळ घालवायला आवडते. तर मित्रांनो, हिला गुणी हुबेहूब असाच मुलगा आणि तेजश्री प्रधान हिची दुसरे लग्न करण्याची इच्छा लवकरच पूर्ण हो हीच सदिच्छा देते. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.